नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी आपल्यासाठी एक नवीन विषय घेऊन येत आहे. तो म्हणजे फळबागा, भाजीपाला किंवा इतर कोणतेही पिकं, त्यामध्ये फळधारणा न होणे, शेंडे वाढ न होणे किंवा अजैविक ताण यासारख्या अनेक समस्या येत असतात. तर आज मी सुषमा सोनवणे तुमच्यासाठी घेऊन येत आहे Agri Search India प्रायव्हेट लिमिटेडने संशोधित केलेले एक अत्यंत प्रभावी जैविक उत्तेजक स्प्राऊट. शेतकरी मित्रांनो, स्प्राऊट हे एक द्रवरूप खत असून जे पिकांचे संतुलित पोषण होण्यासाठी आवश्यक असलेल्या मूलद्रव्यांचे शोषण उत्तेजित करून पिकाच्या वाढीसाठी लागणाऱ्या आवश्यक गरजा पूर्ण करण्यासाठी अनग्लायसिन हा चिलेटेड स्वरूपात असल्यामुळे सहज शोषायोप्रोलिन, ज्याला आपण ए टी पी असेही म्हणतो, हा एक वाढ नियामक घटक असून शेतीमध्ये पिकांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी याचा वापर केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूयात स्प्राऊट वापरण्याचे फायदे काय आहेत. स्प्राऊटमुळे पिकातील एन्झाईम निर्मिती गतिशील होते, त्याचप्रमाणे प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेगही वाढतो. I A सारख्या संजीवकाच्या निर्मितीस चालना मिळते, फळधारणा करणाऱ्या संजीवकाच्या निर्मितीस चालना मिळते. तसेच ॲस्पार्टिक व ग्लुटामिक आम्लाच्या निर्मितीमुळे पिकांची पाने तापमानातील बदलाचा ताण सहन करू शकतात. तर मित्रांनो, आता बघूयात स्प्राऊटचे आपण प्रमाण किती घेणार. द्राक्षात स्प्राऊटची प्रथम फवारणी छाटणीनंतर चौदा ते सतरा दिवसांनी सुरू करावी. त्यासाठी प्रमाण आहे दोनशे चाळीस एम एल प्रति एकर. तसेच केळी पिकामध्ये घड निवसणीनंतर कमळफूल काढल्यानंतर स्प्राऊटची फवारणी करावी, त्यासाठीही सेम प्रमाण आहे दोनशे चाळीस एम एल प्रति एकर. तसेच इतर पिकांमध्ये फुलोरा अवस्थेमध्ये स्प्राऊटची फवारणी सुरू करावी, त्यासाठी प्रमाण आहे एकशे ऐंशी एम एल प्रति एकर. स्प्राऊट कीटकनाशके, बुरशीनाशके, वाढ नियंत्रक तसेच विद्राव्य खतांमध्ये मिसळता येते. मित्रांनो, मार्केटमध्ये स्प्राऊटच्या शंभर एम एल पासून पाच लिटरच्या वेगवेगळ्या पॅकिंग उपलब्ध आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या दर्जाच्या उत्पादनासह अधिक उत्पादनासाठी आणि पिकांच्या अनुवंशिक क्षमतेचा वापर करण्यासाठी स्प्राऊट हे एक अत्यंत दर्जेदार उत्पादन आहे. अधिक माहितीसाठी आमचे कंपनी प्रतिनिधी किंवा नजीकच्या विक्रेत्याशी संपर्क साधा. धन्यवाद.